साताऱ्यातील पारस अभिलाष बागल या 2 वर्षाच्या बालकाला SMA type 1 या गंभीर आणि दुर्धर आजारानं ग्रासलंय. मज्जातंतूंशी निगडीत या दुर्मिळ आजारावर झोलजेन्स्मा ही 14 कोटी रुपये किमतीची लस द्यावी लागणार आहे. ही लस अमेरिकेतून मागवावी लागते. या बालकाचे प्राण वाचवण्यासाठी मातृत्वाची महाचळवळ या संघटनेकडून निधी जमवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्या चिमुकल्या बाळाच्या जीवितासाठी Kolhapur आतील दानशूर व्यक्तींनी पुढं यावं असं आवाहन मातृत्वाची महाचळवळ या संघटनेनं केलंय. साताऱ्यामधील सायली आणि अभिषेक बागल यांना 2 वर्षांचा पारस नावाचा मुलगा आहे. दुर्दैवानं त्याला स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी नावाचा आजार झालाय. त्यामुळं मणक्याचे स्नायू कमकुवत होऊन त्या मुलाला बसता आणि चालता येत नाही. स्पायनल मस्क्युलर ॲट्रोफी हा दुर्मिळ आजार मज्जातंतूंशी निगडीत गंभीर आजार आहे. या आजारात मेंदूकडून स्नायूला जाणारे संकेत मंदावतात आणि स्नायूंवर नियंत्रण राहत नाही. परिणामी स्नायूंना हालचाल करण्यासाठी बळकटी येत नाही. या आजारावर झोलजेन्स्मा नावाची लस द्यावी लागते. त्यासाठी तब्बल 14 कोटी रुपये खर्च आहे. ही लस अमेरिकेतून मागवावी लागते. त्यामुळं पारस बागल या 2 वर्षाच्या बालकाचा जीव वाचवण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेनं यथाशक्ती मदत करून मातृत्वाच्या आणि दातृत्वाच्या अभियानात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलंय.